हॅलो मित्र हो, मी प्राध्यापक डॉक्टर Machhindra Sakate. 2024च्या विधानसभा निवडणुका सुरू झालेल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्र निवडणुकीमुळे अशा वातावरणामध्ये घुसलेला आहे, सजलेला आहे. आपापल्या परीनं प्रत्येकजण प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय आणि माझं मात्र अनुसूचित जातीच्या असणाऱ्या राखीव जागेवरती बिगर राखीव लोक कशी ही जागा बळकवण्याचा, हडप करण्याचा प्रयत्न करतायत या अनुषंगानं माझी मालिका मात्र सुरू आहे. मी सातत्यानं आपल्याला आग्रह करून सांगतोय की जे दलिताचं आहे ते दलिताला राहू द्या, जे आदिवासींचं आहे ते आदिवासींना राहू द्या, जे ओबीसीचं आहे ते ओबीसीना राहू द्या, ज्याचा वाटा त्याला राहू द्या, ज्याचा वाटा त्याला मिळू द्या. हे माझं साधं सोपं सरळ मत आहे. मी कुठल्या समाजाच्या विरुद्ध नाही किंवा मी कुठल्या जातीच्या विरुद्ध नाही. धनगर समाज असेल, लिंगायत समाज असेल, माझं भांडण यांच्याबरोबर नाही. या जातीमधले काही सत्तांध लोक, त्यांना सत्ता हवी आहे, काय हरकत नाही, परंतु तुम्हाला पाहिजे असणारी सत्ता तुम्ही तुमच्या जागेवरती मिळवा ना. तुम्ही अनुसूचित जातीच्या जागेवरती बोगस सर्टिफिकेट घेताय आणि त्या जागा मिळवताय, माझा त्याला ऑब्जेक्शन आहे आणि त्यासाठी मी या सगळ्या विषयावरती बोलतोय. आपल्याला माहित आहे की माळशिरस मतदारसंघ जो सोलापूरमधला आहे तो राखीव आहे आणि या राखीव मतदारसंघामध्ये धनगर समाजाचा उत्तम जानकर खाटीक हे सर्टिफिकेट, बोगस सर्टिफिकेट काढून तो तिथं अनुसूचित जातीची जागा लाटतोय, म्हणून मी उत्तम जानकर आणि त्याचं समर्थन करणाऱ्या शरद पवार साहेबांच्या विरोधात सातत्यानं बोलत आलोय. शरद पवार साहेबांच्या बाबतीतच का, तर त्यांच्याकडून अपेक्षा आहे, आजही अपेक्षा आहे की पवार साहेब तुम्ही एक महाराष्ट्राला वेगळी दिशा दिलेली आहे, वेगळं वळण दिलेलं आहे, या महाराष्ट्राला पुरोगामी बनवण्यासाठी तुम्ही प्रयत्न केलेले आहे, ज्यांचे हक्क त्याला मिळाले पाहिजेत यासाठी तुम्ही काम केलेलं आहे, करत आहात. असं असताना अनुसूचित जातीच्या जागेवर धनगर समाजाच्या माणसाला तुम्ही उमेदवारी का देताय? तुम्ही हे रोखायला हवं आहे, हे मी आपल्याला सातत्यानं सांगतोय आणि म्हणून पवार साहेबांच्या संदर्भात मी बोलतोय. जशी माळशिरसमध्ये अनुसूचित जातीची जागा धनगर समाजाचा माणूस हडप करण्याचा प्रयत्न करतोय, अनुसूचित जातीच्या जागेवरती धनगर समाजाचा माणूस जसा अतिक्रमण करतोय, तसंच नांदेड जिल्ह्यामध्ये देगलूर या मतदारसंघामध्ये लिंगायत समाजातला डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य स्वामी हा ती जागा हडप करण्याचा प्रयत्न करत होता. त्या संदर्भात दलित महासंघाच्या माध्यमातून आपण आवाज उठवला. आपलं हे जे काही मत आहे, व्हिडिओ आहे, तो नांदेड जिल्ह्यामध्ये देगलूर तालुक्यामध्ये आणि त्या मतदारसंघामध्ये प्रचंड व्हायरल झाला.
आणि त्या सगळ्याचा परिणाम म्हणजे तिथल्या जनतेमध्ये सुद्धा SC समाज किंवा एकूणच जो समाज आहे, फुले आंबेडकरी विचारांना, अण्णाभाऊंच्या लहुजींच्या विचारांना मानणारा हा सगळा समाज तिथं पेटून उठला आणि त्यांनी एक जनक्षोभ तिथं निर्माण झाला आणि त्याची दखल घेतली आणि तो जो लिंगायत स्वामी आहे त्यांना भरलेला उमेदवारी अर्ज माघार घेतल्याची बातमी आपल्याला काल समजली. मित्र हो, हा व्हिडिओ मी यासाठी बनवतोय की अनुसूचित जातीच्या जागेवरती अनुसूचित जातीतल्या नसलेल्या माणसानं उमेदवारी अर्ज भरणं ही गोष्ट असंवैधानिक आहे, सामाजिक न्यायाच्या विरोधातली आहे, लोकशाहीच्या विरोधातली आहे, हे आम्ही सांगतोय. देगलूरच्या जागेच्या अनुषंगानं जेव्हा लिंगायत स्वामी उभा राहणार म्हटल्यानंतर जो एक वातावरण झालं तयार त्या मतदारसंघामध्ये, त्याची दखल देवेंद्र फडणवीसांनी घेतली, त्याची दखल अशोक चव्हाणांनी घेतली. नांदेडचे आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, देवेंद्र फडणवीस साहेब आणि जनसुराज्य पक्षाचे विनय कोरे या तिघांच्या मध्ये चर्चा झाली आणि दलितांचा हा आक्रोश आहे, तो आक्रोश आपल्याला थांबवला पाहिजे आणि दलिताचा आपला उमेदवार निवडून आणलाच पाहिजे. त्यासाठी मेसेजही वाईट जाता कामाचा नाही आणि आपल्याला हवा तो माणूस त्या त्या जागेवरचा निवडून आणला पाहिजे. या भूमिकेतून या तिघांनी मिळून त्या लिंगायत स्वामीची त्याच्या समाजातल्या लोकांची समजूत काढली आणि अर्ज मागं घ्यायला लावला. आणि त्या डॉक्टर तो जो स्वामी आहे लिंगायत स्वामी, त्यानेही तो अर्ज मागे घेतला. मी त्या डॉक्टर स्वामींचे आभार मानतो की कसे का असेना पण आपण दलिताचा हक्क दलिताला मिळवण्यासाठी थोडीफार ॲडजस्टमेंट केली.
आले. समाजाचा समाजाचा शेवटचा
पण मित्रांनो, माझ्यापुढे प्रश्न हा आहे की जे देवेंद्र फडणवीसांनी देगलूरमध्ये केलं ते शरद पवारांनी माळशिरसमध्ये का केलं नाही?
समस्त समाजाचे सर्व बांधव बांधवासमोर.
जे अशोक चव्हाणांनी देगलूरमध्ये केलं, नांदेडमध्ये केलं, ते विजयसिंह मोहिते पाटलांनी सोलापुरात माळशिरसमध्ये का केलं नाही? आणि हाच फरक आहे पवार साहेबांच्या मधला आणि देवेंद्र फडणवीस मधला, हाच फरक आहे. किती प्रेम केलं आम्ही शरद पवार साहेबांच्यावर. 20व्या शतकामध्ये आम्ही पाहिलेला सगळ्यात मोठा राजकारणी नेता शरद पवार साहेब होते की जे उपेक्षितांच्या बाजूने उभं राहत होते, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराच्या बाजूने उभं राहत होते. अण्णाभाऊ लहुजींच्या विचारानं गेलं पाहिजे अशी भूमिका घेत होते. आज मात्र शरद पवार साहेब बदललेले आहेत. मुलगी, पुतण्या, नातू आणि त्यांचं राजकारण भविष्यातलं एवढंच एक गोष्ट समोर ठेवून त्यांनी जी दलितांच्या राजकीय हक्कांची हत्या करण्यासाठी जो पुढाकार घेतलाय उत्तम जानकरला समोर करून, ही गोष्ट अतिशय वाईट घडलेली आहे. शरद पवार साहेबांच्या एकूणच करिअरमधली सगळ्यात वाईट गोष्ट कुठली असेल तर दलितांच्या जागेवरती, राखीव जागेवरती उत्तम जानकरच्या माध्यमातून त्यांनी जे अतिक्रमण केलेलं आहे, पवार साहेब ही गोष्ट तुमच्या राजकारणातली सगळ्यात काळी किनार असणार आहे तुमच्या राजकारणातली.
आता त्या ठिकाणी माणूस मोकळा आहे. त्यांचं नाव आणि लोकसभेला आणि
तुमच्याकडून ही अपेक्षा कालही नव्हती, आज तर अजिबातच नव्हती, उद्याही असणार नाही आहे. पण माझ्या पुढे हाच प्रश्न आहे जो मी महाराष्ट्रापुढे ठेवतोय की जे फडणवीसांनी केलं ते पवार साहेबांनी केलं नाही. म्हणून आता महाराष्ट्रानंच ठरवायचं आहे की पुरोगामी कोण, फुले आंबेडकरांच्या विचारानं जाणारा कोण आणि दलितांच्या उपेक्षितांच्या हक्कांचं रक्षण करणारा कोण, हे आपल्याला ठरवावं लागेल. फक्त ही खंत या 2024च्या निमित्तानं सदैव राहणार आहे की फडणवीसांनी केलं ते शरद पवारांना करता आलं नाही. जय भारत, जय लहुजी, जय संविधान, जय भीम.